देशी बनावटीची पिस्तूल घेऊन दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट एक आणि अंबड पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या आणि गुंड प्रवृत्तीच्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पथक आणि अंबड पोलीस ठाण्याचे पथक हे शोध घेत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रिन्स चित्रसेन सिंग हा महात्मा नगर येथील एका हॉटेलमध्ये थांबलेला असून त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल असल्याची खात्रीलायक बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांना मिळाली होती. त्यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देताच त्यांनी एक पथक प्रिन्सला अटक करण्यासाठी पाठवले. महात्मा नगर येथील हॉटेलमध्ये त्यांनी छापा टाकला असता या हॉटेलच्या रूममध्ये प्रिन्स चित्रसेन सिंगला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून साठ हजार पाचशे किमतीचे दोन देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस हस्तगत केले आहे. प्रिन्स चित्रसेन सिंग हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी नाशिकच्या विविध पोलीस ठाण्यामध्ये तसेच त्र्यंबक पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. पुढील कारवाईसाठी त्याला गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.